नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 11,230 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 405 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 470 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1410 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 2198 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1325 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती पेन. आवक आहे 399 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 5550 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 805 रुपये, कमाल दर 1435 रुपये, सर्वसाधारण दर 1280 रुपये.